सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. बारा वर्षीय मुलीनं बाळाला जन्म दिल्याची घटना एकोणतीस सप्टेंबर सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सोलापूरला चाललेल्या माढा ग्रामीण रुग्णालयाच्या रुग्णवाहिकेत घडली होती. दरम्यान ती मुलगी आणि तिनं जन्म दिलेली चिमुकली शासकीय रुग्णालयात उपचार घेत असून दोघेही सुखरूप आहेत. या धक्कादायक अचंबित करणाऱ्या घटनेप्रकरणी माढा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून माणगाव जिल्हा रायगड पोलीस ठाण्यात हा गुन्हा वर्ग केला आहे. अल्पवयीन मुलीच्या आईने पोलिसात फिर्याद दिल्यानुसार मुलीचा पती रवींद्र तुकाराम पवार, सासू सुमन पवार, सासरे अंकुश तुकाराम पवार तसेच मुलीचे वडील अंकुश रामा कोळी या चौघांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. मुलीचे वडील, मुलाचे आईवडील या तिघांवर बालविवाह कलमांतर्गत तर मुलीच्या पतीविरोधात बाललैंगिक अत्याचार, पोस्को, बालविवाह या कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. ही मुलगी कुटुंबियासोबत मानेगाव येथे वास्तव्यात आली होती. एकोणीस सप्टेंबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास तिला माढा रुग्णालयात आणल्यावर तिची तपासणी केली असता डॉक्टर प्रीती भंडारे यांनी तिला सोलापुरात रुग्णवाहिकेतून पाठवलं. दरम्यान वाटेतच रुग्णवाहिकेतच तिने बाळाला जन्म दिला. मुलगी दहा वर्षाची असताना तिचं लग्न झालं होतं. तिचं वय सध्या बारा वर्ष आठ महिने इतकं असून तिची प्रसूती झाल्याची फिर्याद मुलीच्या आईने दिली आहे. या बारा वर्षीय मुलीनं बाळाला जन्म दिल्याच्या घटनेनं मात्र सर्वांनाच अचंबित करून टाकले.